वंजारी समाजाचा अधिवेशन आणि विचारमंथन सोहळा जो आहे तो ज्यांनी जिम्मेदारी खांद्यावर घेतली होती, गित्ते गुट्टे हे प्रमुख व्यक्तिमत्व जे आहे ते माझ्यासोबत आहेत आणि आता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे आहे ते जी हा कार्यक्रम कसा होईल हा जो प्रश्न हा जो त्यांच्यासमोर जो उपस्थित राहत होता, आता कुठंतरी हे सगळेच मंडळी जे आहे ते वंजारी समाजामध्ये काम करणारे कुठंतरी समाधान व्यक्त करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि माझ्यासोबत धनराजी गुट्टे आहेत. गुट्टे साहेब, एवढा चांगला कार्यक्रम आणि प्रथमचाच ठाण्यामध्ये पार पडेल ही अपेक्षा होती आणि एवढा प्रतिसाद मिळेल ही अपेक्षा होती.
अपेक्षा होती रात्रभरापासून आणि काल गेल्या 2 दिवसापासून सर्वांचे मेसेज येत होते की आम्ही मुंबईला येतोय आणि आमच्या मुंबईतल्याही सर्व बाजूच्या समाज बांधवाचे मेसेज होते की आम्ही 10 जण येतोय, आम्ही 20 जण येतोय, आम्ही 30 जण येतोय. त्यामुळे आकडा होता, पण मुंबई सगळ्या ट्रॅफिकच्या अडचणी, पावसाळा सुरू आहे, त्यामुळं सभागृहात सुरुवातीला कमी लोक होते, नंतर बसायला जागा नव्हती, शेकडो लोक उभा टाकून होते आणि भव्य दिव्य अशा पद्धतीचा हा ऐतिहासिक कार्यक्रम झाला आहे, अभूतपूर्व कार्यक्रम झाला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक चैतन्य आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक एनर्जी आहे. पाहुण्यांनी सुद्धा जाताना समाधान व्यक्त केलं आहे, सर्वांनी कौतुक केलं आहे की हा कार्यक्रम अतिशय देखणा झाला आहे, कार्यक्रम दर्जेदार झाला आहे आणि प्रत्येकाने सांगितलं की दरवर्षी हा कार्यक्रम याहीपेक्षा चांगला कसा करता येईल यासाठी लक्ष द्या. समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंतांना या ठिकाणी बोलून त्यांचं कौतुक करण्याचं काम करण्यात आलं. म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं या कार्यक्रमामध्ये नियोजन होतं. तर समाजाचं अधिवेशन पार पडलं, गुणवंतांचा सत्कार झाला, समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा झाला, काही समाजाच्या मागण्यांचे ठराव पास झाले, समाजाची संवाद साधला, समाजाच्या इतिहासावर चर्चा झाली, समाजाच्या भविष्यातील वाटचालीवर चर्चा झाली. कार्यक्रमासाठी स्वतः धनंजयजी मुंडे साहेब, तात्यारावजी लहाने साहेब, अनेक वरिष्ठ अधिकारी असे मोठमोठे लोक कार्यक्रमाला आले आणि या कार्यक्रमाचं पूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे, टीव्हीवर कार्यक्रम चालू आहे. त्यामुळे हा कार्यक्रम भूतो न भविष्यती झाला. वंजारी समाजाचा सर्वात मोठा आणि अभूतपूर्व अशा पद्धतीचं हे अधिवेशन आज ठाण्यामध्ये हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. हे आनंदाची गोष्ट आहे, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आलेल्या प्रत्येक समाज बांधव हा खुश झालेला आहे, आनंदी आहे आणि तो विचारांची शिदोरी घेऊन आता आपापल्या कामासाठी रवाना होत आहे.
अमोलजी, खरं तर जसं परीक्षेला बसतो तसे तुमच्या मनाची धाकधूक असेल किंवा मध्येच काय अडचण वगैरे निर्माण होते की नेमकी तयारी कधीपासूनची होती?
गेल्या 15 दिवसापासून आमची ठाण्यातील संपूर्ण टीम आणि धनराजभाऊ गुट्टे स्वतः ठाण्यामध्ये तळ ठोकून बसलेले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन, नियोजन आणि नियोजन ही आमची टॅगलाईन होती. आणि सर्व स्वयंसेवक असेल, सगळी आमची ऑर्गनायझिंग टीम असेल, यांनी गेल्या 15 दिवसापासून दिवस रात्र एक करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतलेली होती. आज हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला खरोखरच समाधान वाटतंय की अभूतपूर्व असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे आले होते. हे टिपटॉप प्लाझासारखं एवढं मोठं भव्य सभागृह पूर्ण ओसंडून वाहत होतं. कानाना कोपरा माणसांनी भरलेला होता, माणसांना बसायला जागा नव्हती. साईडच्या पॅसेजमध्ये सुद्धा लोक पॅक भरलेले होते. एवढं खचाखच भरलेलं सभागृह हे राजकीय एक मोठ्या कार्यक्रमाचं असतं, परंतु हा अराजकीय कार्यक्रम असताना सुद्धा एवढा उदंड प्रतिसाद आणि सगळे लोक हे स्वयंप्रेरणेने आणि स्वयंस्फूर्तीने इथे आलेले होते.
खरं तर हे कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन करताना किती तास काम वगैरे करावं लागायचं किंवा वेळ द्यावा लागायचा?
याच्यासाठी काळ आणि वेळ कुणी बघितलाच नाही. लोक अक्षरशः सगळं आपलं कामधाम सोडून आमच्या हॉस्पिटलमध्ये बैठका घ्यायचे, गजानन भाऊंच्या प्रसादालयामध्ये बैठका घ्यायचे, वराडी मिसळमध्ये बैठका घ्यायचे आणि दिवसभर फक्त एकच डोक्यामध्ये होतं.
पाहिलं गेलं तर या अधिवेशनाच्या लेस बनवण्यात आलेत, वेगवेगळ्या नावाचे जे पुरस्कार सन्मानित करण्यात आलेत, त्याचे वेगवेगळे बक्षिसं जे आहेत ते बनवले गेलेत. मात्र ही तयारी अभूतपूर्व दिसली.
हे सर्व काही नियोजन असं होतं ना एखाद्या कॉर्पोरेट स्टाईलने, म्हणजे असा भव्य दिव्य कार्यक्रम करायचा आहे आणि तो सक्सेस करायचा आहे, हे सर्व टीमचं एक स्वप्न होतं. आणि हा साधा कार्यक्रम नव्हता. तुम्ही बघितलं असेल की एक कॉर्पोरेट स्टाईल होती, एक शिस्त होती. स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीने इथे उभे होते. गेस्ट आल्यापासून त्यांना रिसीव्ह करण्यापासून ते प्रत्येकाला कम्फर्ट फील कसा होईल आणि ह्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर एक समाधान त्या व्यक्तीच्या मनातमध्ये कसं राहील यासाठी आमचा प्रयत्न होता आणि तो 100% यशस्वी झालेला आहे. आणि आजचा कार्यक्रम बघून सर्व प्रमुख पाहुणे असतील किंवा इथं आलेले सर्व गेस्ट असतील, हे सगळे भारावून गेलेले आहेत. आम्हाला आता अख्ख्या महाराष्ट्रातून कॉल येत आहेत की सर आमच्याही भागामध्ये असा एखादा कार्यक्रम घ्या, आम्ही सर्व खर्च करायला तयार आहोत, अशा प्रकारची भावना लोक व्यक्त करत आहेत. हेच या कार्यक्रमाचं यश आहे.
आंधळे साहेब, खरं तर हा मोठा प्रतिसादाचा हा कार्यक्रम जो आहे तो पार पडला. आता कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर काय समाधान व्यक्त होत आहेत, काय डोक्यामध्ये विचार चालू आहे?
मला वाटतं की आपण जर बघितलं असेल ते वंजारी समाजाचं एक सुधारित हे एक अधिवेशन झालेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद होता. आम्हाला काल परवापासूनच खूप फोन येत होते आणि जसे सर म्हटले की आम्ही रात्रंदिवस या कार्यक्रमाची तयारी केली होती आणि तो आपल्याला हा सक्सेसफुल कार्यक्रम आपण स्वतःही बघितलेला आहे.
खरं तर समाजाचा कार्यक्रम असो किंवा आणखीन कोणताही कार्यक्रम असो, मात्र कधी एनर्जी डाऊन आणि कधी उत्साही वगैरे कसा कसा उत्साह वाढायचा आणि तुम्हाला म्हणजे प्रेरणा देणारा एखादं म्हणजे एखादा वेळ, काही मेसेजेस असतील, काही व्हिडिओज असतील, असे काही तुम्हाला दिसून ते तुम्हाला उत्साह येत होता?
मला वाटतं धनराज भाऊ हेच आमच्यासाठी सर्वात मोठं एनर्जेटिक एक साधन आहेत आणि त्यांच्यासोबत जी आमची संपूर्ण टीम आहेत, मग कल्याण असेल, बदलापूर असेल, ठाणे असेल, हे सर्व लोक मिळून आम्ही हा कार्यक्रम एक सक्सेसफुल केलेला आहे. आणि कुठेतरी त्या मॅसेज तुम्ही म्हणता त्या गोष्टी असतात, पण त्याला आम्ही कुठेही न खतपाणी घालता, त्याला कुठेही न डगमगता हा कार्यक्रम आपल्याला सक्सेस करायचा आहे आणि समाजाला एकत्रित करून त्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. एक कुठेतरी एक चांगलं व्यासपीठ भेटलं पाहिजेत आणि ही परंपरा ही प्रत्येक वर्षी अखंडित चालू राहिली पाहिजेत. हा या कार्यक्रमाच्या पाठीमागचा आमचा उद्दिष्ट होता आणि तो उद्दिष्ट ठेवल्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम सक्सेस करू शकलो.
खरं तर A to Z म्हणजे पहिल्या स्टार्टपासून जे पुरस्कार सन्मानकर्त्यांचं नाव घेतलं ते शेवटपर्यंत प्रत्येकजणच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलाय. मात्र धाकधूक होती मनामध्ये, कुणी गैरहजर वगैरे राहतो.
धाकधूक थोडी होतीच, परंतु बहुतेक आम्ही सर्व येणार आहेत हे सर्व कन्फर्मेशन घेतलं होतं, त्यामुळे धाकधुकीचा फार मोठा प्रश्न होता. पण खूप चांगला कार्यक्रम झाला आहे, सर्वजण आलेत. आपण बघितलं की पूर्ण हॉल हा तुडुंब असा भरलेला होता आणि त्यामुळे अभूतपूर्व हा एक सोहळा झाला आहे, हे एक अधिवेशन झालं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर धनराजजी गुट्टे असतील, अमोलजी गित्ते असतील, गजानन भाऊ आंधळे असतील, यांच्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या विचारमंथन मेळाव्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, Thane.